वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग सात. Bharat worst of both worlds. सोमवार म्हणजे आठवड्याचा पहिलाच दिवस आणि आमच्या ऑफिसातील कमालीच्या धावपळीचा दिवस. आलेली सगळी ईमेल्स आणि कागदपत्रे निकालात काढायची, मीटिंग्स घ्यायच्या, अपॉइंटमेंट्स लिहून आमच्या डायऱ्या भरून जातात. दोन अपॉइंटमेंट्सच्या मधल्या वेळात नेमके काही उपटसुंभ भेटायला येतात. सोमवारची सकाळ म्हणजे सेक्रेटरी लोकांची खरी गडबड उडून जाते. त्यांचे अक्षरशः घामटे निघते. पण परत पुढचा रविवार उजाडण्यासाठी हा सोमवार तर आधी पार पाडावाच लागतो. असाच एक सोमवार माझ्या अजून स्मरणात आहे. मी माझे ईमेल्स वाचून त्यांना उत्तरे पाठवण्याच्या गडबडीत होते. इतक्यात माझ्या सेक्रेटरीने निरोप सांगितला, दोन व्यक्ती आधी वेळ न ठरवताच भेटायला आल्या होत्या. मग मी सेक्रेटरीला विचारलं, त्यांनी अपॉइंटमेंट घेतली नाही म्हणतेस, आणि मग तरी कसं काय तू त्यांना मला भेटायला पाठवते आहेस? एवढं महत्त्वाचं काय आहे? माझ्या ऑफिसातील कर्मचारी उगीच भलत्या सलत्या कोणालाही नीट चौकशी केल्याशिवाय माझ्याकडे कधी पाठवत नाहीत. माझी सेक्रेटरी हलक्या स्वरात म्हणाली, मॅडम, एक माणूस खूप म्हातारा आणि अशक्त आहे आणि दुसरा मध्यमवयीन आहे. त्यांचं म्हणणं असं की त्यांचं काम फार महत्त्वाचं आहे आणि ते बराच वेळ तुमची भेट घेण्यासाठी थांबले आहेत. म्हातारी माणसं अनेकदा असहाय्य असतात, त्यामुळे मी त्यांना भेटायला बोलावलं. ते दोघे आत येऊन माझ्यासमोर बसले. त्यातील म्हातारा माणूस सत्तरी उलटून गेल्यासारखा वाटत होता. तो अशक्त, थकलेला आणि चिंताग्रस्त दिसत होता. त्यांच्याजवळच एक जुनाट फाटकी धोपटी होती. त्याची अवस्था फार दयनीय होती. त्याच्याबरोबर तो मध्यमवयीन माणूससुद्धा चिंतित दिसत होता. मी तात्काळ विषयाला हात घातला. बोला, काय काम आहे? त्यावर तो म्हातारा नुसता मूकपणे त्या दुसऱ्या माणसाकडे पाहत राहिला. तो दुसरा माणूस म्हणाला, मॅडम, हा म्हातारा एका बसस्टॉपपाशी बसून होता. त्याला कुणीच नाहीये. त्याला आधाराची गरज आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी की त्याच्याकडे काही पैसेसुद्धा नाहीत. त्या मध्यमवयीन माणसाचा आणखीही बरंच काही स्पष्टीकरण देण्याचा विचार चालला होता. असे बरेच लोक मला भेटतात. सरळ मुद्द्याचं बोलण्याऐवजी उगीच इकडचं तिकडचं बोलत राहतात. त्यांना जे काही हवं असतं ते सरळ सरळ कधीच सांगत नाहीत. मला या अशा गोष्टींची आता खूप सवय झाली आहे. म्हणून अनेकदा मी थोडं तुटक तुटक वाटलं तरी चालेल, पण त्यांना मध्येच थांबवून त्यांचा मुद्दा मांडायला सांगते. मग मी काय करावं अशी तुमची अपेक्षा आहे? मी सरळच विचारलं. मी तुमच्या कार्याविषयी पुष्कळ वाचले. तुम्ही या म्हाताऱ्या माणसाला मदत करावी असं मला वाटतं.
तुम्हाला कुणी नातलग आहे का? मी त्या म्हाताऱ्याला विचारलं. त्याचे डोळे पाण्यानं भरून आले. तो हळू आवाजात म्हणाला, नाही, मला कुणीच नाही. तुमचे कुटुंबीय, त्यांचं काय? नाही, मला कुणीच नाही. तुम्ही याआधी कुठे काम करत होता? मी त्याला आणखीही बरेच प्रश्न विचारले व त्याने त्यांची समाधानकारक उत्तरे दिली. मला त्या म्हाताऱ्या माणसाविषयी फार वाईट वाटलं. त्याच्याजवळ पैसा नव्हता. मदतीचा हात पुढे करणारं कोणीही नव्हतं. फार दुर्दैवी कहाणी होती. एका वृद्धाश्रमाची मला चांगली माहिती होती. आमचे व त्यांचे अनेकदा संबंध येत असत. मी त्यांना लगेच फोन केला व एका म्हाताऱ्या माणसाला काही काळासाठी तिथे पाठवत असल्याचं सांगितलं. त्याची काही दुसरी व्यवस्था होईपर्यंत तो मध्यमवयीन माणूस म्हणाला, काळजी करू नका, मी स्वतः यांना तिकडे नेऊन सोडीन आणि मग तिथूनच मी माझ्या ऑफिसला जाईन.